नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
कुन्नूरमध्ये शेतकऱ्याची गळफासाने आत्महत्या. कुन्नूर कुन्नूर येथील शेतकऱ्याने रविवारी सात रोजी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. अशोक बंडू पाटील वय पासष्ट असे त्यांचे नाव आहे. घटनेची नोंद निपाणी ग्रामीण पोलिसात झाली आहे. अशोक पाटील हे आजारी होते, त्यातून ते सावरले नव्हते. दरम्यान त्यांनी रविवारी सकाळी पत्नी शेताकडे गेल्याचे पाहून गळफास घेऊन आत्महत्या केली. याबाबत पत्नी साऊबाई पाटील यांनी फिर्याद दिली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.